बनावट चलनी नोटा छापून त्या चलनात आणण्याच्या प्रयत्नात आता आणखी दोघांना कर्नाटकातून अटक करण्यात आली आहे. एकूण 62 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती करमाळा उपविभागाचे पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी दिली. लक्ष्मीकांत शंकरप्पा अळगी, वय 32, राहणार समर्थनगर, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर व सागर मच्छिंद्र बारवकर, वय 34, राहणार देऊळगाव गाडा, तालुका दौंड यांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. आता करबसय्या वीरभद्रय्या हिरेमठ, वय 39, राहणार घुटुर्गी, बटनूर, सिंदगी, जिल्हा विजापूर व मारुती हनुमंत हालकुर्की, वय 43, राहणार सेक्टर 49, नवानगर, प्लॉट नंबर 236, बागलकोट, कर्नाटक यांना अटक करण्यात आली. चौघांना 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 18 ऑगस्ट रोजी वेणेगाव येथे बनावट नोटा चलनात आणणारे अळगी व बारवकर यांना अटक केली होती. तपासात 100 रुपयाच्या 484 नोटा, एकूण 4,84,400 रुपये मिळून आले होते. दोघांचे कर्नाटक कनेक्शन मिळून आले. त्या राज्यातील बागलकोट जिल्ह्यात मौजे नवानगर भागात नोटा दिल्या होत्या, असे त्यांनी सांगितल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली. हिरेमठ व हालकुर्की यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी 62 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.